आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्य सरकारने 2024च्या निवडणुकीदरम्यान दिलेली आश्वासने अद्याप पूर्ण न झाल्यामुळे सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी संतप्त झाले असून आज त्यांनी उपविभागीय कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. कर्जमाफी व पीक विमा योजनांच्या अंमलबजावणीची मागणी करत शेतकऱ्यांनी शासनाला 1 जून पर्यंतची अंतिम मुदत दिली आहे. अन्यथा 2 जून पासून मुंबईकडे जाणारे रस्ते बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे. हा मोर्चा शेतकरी कृती योद्धा समिती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आला. आंदोलनाचे नेतृत्व दिलीप भाऊ चौधरी, बालाजी सोसे, गजानन जायभाय, ज्ञानेश्वर खरात यासह आमदार सिद्धार्थ खरात, छगनदादा मेहेत्रे, बद्रीनाथ बोडखे व संजीवनी वाघ यांनी केले. मोर्चा सभेत रूपांतरित झाल्यावर बालाजी सोसे यांनी सरकारला ठणकावून सांगितले की कर्जमाफी आणि पीक विमा मिळाला नाही तर रस्ते रोखू. तर छगनदादा मेहेत्रे यांनी प्रश्न न सोडवणाऱ्या खासदार आमदारांची गावबंदी करा असा इशारा दिला. आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवल्याचे सांगत हमीभावाच्या खोट्या धोरणांवर टीका केली. आजही 25% सोयाबीन शेतकऱ्यांच्या गोदामात पडून असून त्याला बाजारात समाधानकारक दर मिळत नाही, अशी तक्रार त्यांनी केली. सभेत शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मांडण्यात आल्या. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबांना 25 लाखांची मदत मिळावी, तसेच सिंचनासाठी ठळक ठेवण्या प्रकल्पाचे पाणी तात्काळ उपलब्ध करावे. कार्यक्रमाच्या अखेरीस प्रभारी अधिकारी वैशाली डोंगरजाळ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक ब्रह्मदेव शेळके यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. हा लढा आता थांबवायचा नाही असा निर्धार शेतकऱ्यांनी सभेच्या शेवटी व्यक्त केला. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.